ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली अर्जुनवर खूप चिडलेली असते कारण तो खूप चुकीचा वागलेला असतो. ती अर्जुनला विचारते की असं कुठलं महत्त्वाचं कारण होतं की तुम्हाला आश्रमात जावं लागलं. अर्जुन गोंधळात पडून बोलून जातो की तुमच्या खऱ्या आईबाबांबद्दल क्लू शोधायला मी गेलेलो. सायलीला त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत नाही. ती म्हणते खरं खरं सांगा, तुम्ही तिथे का गेला होतात? अर्जुन म्हणतो की केसबद्दल आणखीन काय पुरावे मिळतात का ते चेक करायला. परत सायली विचारते खरं खरं सांगा सर. अर्जुन सांगतो की मला तुमच्या खऱ्या आईबाबांबद्दल पुरावे गोळा करायचे होते. सायलीला अर्जुन सांगतो की मला मधुभाऊंनी सांगितलं होतं की तुमच्या लहानपणाच्या वस्तू त्यांनी आश्रमातच कुठेतरी ठेवल्या आहेत, मला त्या शोधून तुमच्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोहोचायचं होतं. यावर सायली रागाने अर्जुनला विचारते की तुम्हाला माझ्या खऱ्या आईबाबांना शोधायची गरज का भासावी? अर्जुन विचारतो की तुम्हाला गरज वाटत नाही का? सायली म्हणते अजिबातच नाही, माझे आई वडील माझ्या जवळच आहेत आणि त्यांचं नाव आहे मधुकर पाटील. आपले खरी आई वडील करतील इतकं प्रेम करतात ते माझ्यावर. मला फक्त वडिलांचं नाही तर आईचं सुद्धा प्रेम दिलं आहे त्यांनी. घासातला घास काढून दिलाय त्यांनी मला. मला बारावीपर्यंत शिकता यावं म्हणून रात्रंदिवस कष्ट केलं आहे त्यांनी. मग ज्यांनी मला जन्म देऊन वाऱ्यावर सोडलं अशा माणसांना मी माझे आई वडील का मानू? मला जन्म कोणीही दिलेला असो, पण माझा सांभाळ आणि माझ्यावर संस्कार हे मधुभाऊंनीच केले आहेत आणि मला आनंद आहे की मी त्यांची मुलगी आहे. या आनंदाची सर माझ्या खऱ्या आईवडिलांचं नाव पुढे लावताना आली नसती. सायली खूप भावनिक होते. अर्जुनही तिचं बोलणं ऐकतच उभा असतो. अर्जुन मनाशीच बोलतो की तुमचं मन किती प्युअर आहे ते तुम्ही अजून एकदा दाखवून दिलं आहे. प्रेम करावं तर तुमच्यासारखं. मधुभाऊ खूप लकी आहेत, त्यांना तुमच्यासारखी मुलगी मिळाली. सकाळी विमल आणि कल्पना डायनिंग टेबलवर बसून सामानाची यादी करत असतात. त्या सायलीबद्दलच बोलत असतात की सायली दारातून आत येते. कल्पना विचारते तू कुठं गेलेली? सायली म्हणते की पूर्णाईंची खोली आवरायला गेलेले, मला त्यांची खूप आठवण येते. त्या इथे नाही तर त्यांची खोली आवरावी, त्या बहाण्याने त्यांच्या वस्तूंना स्पर्श करता येईल असं मला वाटलं म्हणून गेलेले. तेवढं करून मला त्यांच्या मायेची ऊब जाणवली. सायली कल्पनाला परत विचारते पूर्णाई अजून आल्या कशा नाहीत? त्या चार पाच दिवसांसाठीच गेल्या होत्या ना? तर कल्पना तिला सांगते अगं माझं आत्ताच पूर्णाईशी बोलणं झालं, त्या यायलाच निघाल्या होत्या पण मावशींनी त्यांना थांबवलं. मावशींची तब्येत आजकाल बरी नसते, त्यामुळे पूर्णाजींना सुद्धा आग्रह मोडता आला नाही. सायली म्हणते की पूर्णाई घरात नाही तर घर असं ओक बुक वाटतं, त्यांच्या न दिसण्याची सवय नाहीये ना. एवढं बोलून सायली कल्पना आणि विमलसाठी कॉफी बनवायला किचनमध्ये जाते. इकडे प्रिया गाठोड्यातील वस्तू बघत असते. मागून नागराज अचानक येतो. नंतर ती गाठोडे कपाटात लपवून ठेवते. नागराज तिला बजावतो की आश्रमातून तू तुझ्या सगळ्या वस्तू आणल्या आहेत का इथं? अर्जुनला एकही वस्तू सापडली ना तर आपण लटकू. प्रिया म्हणते असं होणार नाही, मी माझ्या सगळ्या वस्तू ज्या गाठोड्यात जमा करून ठेवलेल्या त्या अख्खच्या अख्खं गाठोडच घेऊन आले आहे. तेवढ्या तिथे सुमन येते आणि विचारते कसलं ग गाठोडं? प्रिया बोलणं टाळत सुमनला म्हणते की अगं सुमन काकी, गाठोडं आणलं नाही, आणता आलं असतं तर किती बरं झालं असतं असं मी काकाला म्हणत होते. माझे काही जुने कपडे आश्रमात पडून आहेत, ते कोणाला दान करता आले असते तर किती बरं झालं असतं, हा विचार मी फक्त करत होते. प्रियाची साथ देत नागराज म्हणतो की आश्रम तर सील आहे, मग ते कपडे कसे आणणार हेच मी तिला सांगत होतो. सुमन म्हणते की किती चांगला विचार करते ग तन्वी तू, प्रतिमा वहिनीची मुलगी शोभतेस तू. सुमन नागराजला म्हणते की तुम्ही भाऊजींना सांगा ना हिच्यासाठी परमिशन काढायला, म्हणजे हिला कपडे दान करता येतील. नागराज म्हणतो की तन्वी सांगेल ना. सुमन म्हणते की कशाला, आपण सगळेच जाऊ आणि भाऊजींना सांगू, मग ते नक्की मदत करतील. नागराज तिला समजावत म्हणतो की अगं कपडे कोणाला दान करायचे आहेत, तन्वीला, मग तिचं क्रेडिट आपण घेऊन कसं चालेल. सुमन म्हणते बरोबर आहे तुमचं. ती ड्राय क्लीन केलेले कपडे प्रियाला देते आणि देवळात जायचं सांगून निघून जाते. सुभेदारांच्या घरी अर्जुन कोर्टमध्ये जायला तयार होत असतो. चैतन्यशी कॉलवर बोलत असताना तो चैतन्याला म्हणतो की तू आज लवकर जा कोर्टमध्ये, शुक्ला केसचं जरा टेन्शन आलंय मला. चैतन्य अर्जुनला म्हणतो की तू काळजी करू नकोस, शुक्ला केसचा निकाल आपल्याच बाजूने लागेल. सायली अर्जुनकडे येते आणि त्याची तब्येत विचारते. अर्जुन म्हणतो की मी एकदम ओके आहे आता, पण त्याला कोट घालायला येत नसतो. सायली म्हणते दुखत असेल तर दुखतंय म्हणा ना सर, त्यात कसला आलाय कमीपणा. नंतर सायली अर्जुनला कोट घालायला मदत करते. अर्जुन सांगतो की एका महत्त्वाच्या केसची हेअरिंग आहे तर मला कोर्टला जावंच लागेल, मी पेन किलर खाल्ली आहे, आता मला बरं वाटतंय. अर्जुन सायलीला thank you म्हणतो तिला कोट घालण्यासाठी मदत केल्याबद्दल आणि लेक्चर दिल्याबद्दल. यावर दोघेही हसतात आणि अर्जुन कोर्टमध्ये जायला निघतो. इकडे साक्षी आणि महिपत किल्लेदाराच्या घरी आलेले असतात. प्रियाला त्या दोघांना बघून जाम टेन्शन येतं. ते दोघेही खुनाच्या रात्री दीड तास साक्षी कुठे होती याची खोटी कहाणी ऐकवायला आलेले असतात. साक्षी म्हणते की त्या रात्री मी कुठे होते हे आता मला थोडं थोडं आठवायला लागलंय. मग किल्लेदार तिला प्रश्न एक एक विचारू लागतो. ती म्हणते मला सगळं अंदुक अंदुक आठवतंय. त्या रात्री मी रिसॉर्टमधून निघाले, मला खूप मळमळत होतं, मी कुठे जात होते ते मला समजत नव्हतं. साक्षी महिपत सोबत घडवलेली खोटी कहाणी किल्लेदारला सांगते. किल्लेदार तिला विचारतो की मला तू त्या जागेपर्यंत घेऊन जाशील का? साक्षी म्हणते हो, मला असं वाटतं की मी त्या जागेपर्यंत तुम्हाला घेऊन जाऊ शकते. इकडे किचनमध्ये विमल भाजी बनवत असताना अचानक तिला फोन येतो. फोनवर बोलायला बाहेर जाण्याआधी तिला कळतं की भाजीत मीठ टाकायचं राहिलं आहे. ती मीठ न टाकता तिथून फोनवर बोलायला निघून जाते. तेवढ्या सायली किचनमध्ये येते. ती सुद्धा भाजी चाखून बघते. तिला भाजीत मीठ कमी लागतं. ती भाजीत मीठ घालते. नंतर कल्पनाला मदत करायला येते. विमल परत किचनमध्ये येते आणि तिच्या लक्षात असतं की भाजीत तिने मीठ घातलेलं नाहीये. विमल सुद्धा भाजीत मीठ घालते. अर्जुन येतो आणि म्हणतो की मी ऑफिसला जातोय. सायली त्याला डबा भरून देते. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुनमध्ये अचानक खोडकर भांडण सुरू होतात. अर्जुनने संपूर्ण रूममध्ये पसारा केलेला असतो. सायली त्याला बडबड करत असते. अर्जुन म्हणतो की तुम्ही कृपा करून तुमचं तोंड बंद ठेवाल का? मला रूममध्ये शांतता हवी आहे, एकही शब्द माझ्याशी बोलू नका. सायली म्हणते ठीक आहे, इथून पुढे मी एकही शब्द तुमच्याशी बोलणार नाही. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.